ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार. आपण योगामध्ये अनेक विशेष तंत्र असल्याचं नेहमीच ऐकतो. योगाच्याद्वारे भूक तहानेवरती विजय मिळवता येईल असं देखील ऐकून असतो. तहान दूर ठेवण्यासाठी आपण यापूर्वी शीतली प्राणायाम पाहिला आहे. त्याचा शरीराला शांत करण्यासाठी जो लाभ होतो तो देखील पाहिला आहे. आज आपण भूक लाडू म्हणजे भुकेवरती विजय मिळवण्यासाठी सांगितलेला एक अभ्यास पाहणार आहोत. त्याचं नाव आहे प्लाविनी प्राणायाम. हठयोग प्रदीपिकेमध्ये दुसऱ्या प्रकरणामध्ये जे 8 प्राणायाम सांगितलेले आहेत त्यामध्ये हा एक महत्त्वाचा प्राणायाम आहे. प्लाविनी याचा शब्दशः अर्थ असा आहे की ज्याच्याद्वारे आपल्याला पाण्यावर तरंगता येतं किंवा तरंगता येणं. प्लव म्हणजे होडी, आपल्याला जे तरंगण्याची शक्ती देतं ते प्लाविनी. अर्थात ह्या प्लाविनी प्राणायामाच्या अभ्यासामुळे आपल्याला हलकेपणाचा अनुभव येतो. आजकाल शरीरामध्ये जाड्य आणि जडपणा, आळस वाढलेला आहे, तर अशा काळामध्ये प्लाविनीचा अभ्यास पूर्णपणे शास्त्रोक्त पद्धतीने शिकून घेतला आणि आपण केला तर त्याचा लाभ आपल्याला निश्चितपणे आपला उत्साह आणि कर्तृत्व, कार्यक्षमता वाढवण्यासाठी करून घेता येतो. तसंच हल्ली पित्ताची जी एक समस्या वाढलेली आहे, अपचन, अशा समस्यांना दूर करण्यासाठी देखील प्लाविनी प्राणायामाचा उपयोग केला जातो. यामध्ये करण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे, परंतु हा प्राणायाम कुंभकयुक्त करत असताना आपल्याला सावधानतेचा सूचना देण्यात येते, कारण आंतरकुंभक या ठिकाणी सांगितला गेला आहे, तर तो आपण नीट मार्गदर्शनाखालीच केला पाहिजे. सर्वसाधारण सावधानता अशी आहे की ज्यांना दमा, रक्तदाब आणि हृदयविकार आहेत त्यांनी या प्राणायामाचा अभ्यास विशेष सावधानतेने केला पाहिजे अथवा न केला तरी देखील चालेल. यामध्ये आपण कुठल्याही आसनामध्ये बसावं, जसं की पद्मासन, सिद्धासन. डोळे मिटून घ्यावेत आणि सामान्य श्वसन सुरू असताना ओठांचा चंबूसारखा आकार करून जसं आपण पाणी पितो तसं हळूहळू हवा आतमध्ये खेचत पूरक करावा. म्हणजे मी आता दाखवतो त्याप्रमाणे ज्यावेळेला आपण पूरक करणार त्यावेळेला पोट बाहेर बाहेर काढत जायचं. म्हणजे या हवेचा काही अंश हा जठरामध्ये देखील जाईल, कारण आपण जशी हवा आत घेतो तशी स्वाभाविकच ती फुफ्फुसामध्ये म्हणजे छातीमध्ये जाते. परंतु ज्यावेळेला आपण श्वास तोंडाने थेट आत घेताना पोट बाहेर काढतो त्यावेळेला काही प्रमाणामध्ये वायू हा आपल्या जठराच्या दिशेला देखील जातो आणि मग पोट भरल्यासारखी जाणीव होऊ लागते. पोट भरल्याची जाणीव झाल्यानंतर पुन्हा एकदा थांबून पुन्हा 2-3 वेळेला श्वास म्हणजे पूरक तोंडानेच घेत पुन्हा पुन्हा एकदा पोट फुगवून घ्यावे. अगदी गळ्यापर्यंत भरल्यासारखं वाटल्यानंतर डोळे मिटून घ्यावेत आणि 3 बंध लावण्याचा थोडासा अभ्यास करावा. आणि 2 विधी आहेत, एक तर जीभ बाहेर काढून पुढे वाकत पूर्ण श्वास सोडून द्यावा, तसेच 2-3 वेळा पूरक करावा आणि अशा प्रकारे गळ्यापर्यंत हवा म्हणजे पोटापासून हवा वर भरत आली असं वाटलं की पुढे वाकून श्वास सोडून द्यावा. यानंतर आपल्या पोटाची थोडीशी हालचाल करावी. ज्यांना नवली येत आहे त्यांनी नवलीसारखं करावं किंवा ज्यांना अग्निसारसारखं पोट आतमध्ये श्वास सोडलेला असताना धक्के देऊन पोटातील हवा बाहेर येईल असं करावं. आणि नंतरही पोट भरल्यासारखं वाटलं आणि ढेकरा येऊ लागतात, थोड्याच वेळात ढेकरा येतात. ह्या ढेकरा आपण एकदा डाव्या बाजूला, एकदा उजव्या बाजूला असं वाकत पोटातील वायू जो अतिरिक्त आम्लाच्या वाफांबरोबर बाहेर पडेल, त्यामुळे आपल्या पोटातील अतिरिक्त आम्लता दूर होते, पचनाच्या प्रक्रियेमध्ये सहाय्यता होते आणि त्यामुळे आपले कार्यक्षमता, उत्साह द्विगुणित होतो. अशा प्रकारे सावधपणे आपण प्लाविनी प्राणायामाचा अभ्यास केला तर आपल्याला भुकेवरती, अतिरिक्त भुकेवरती विजय सहज मिळवता येतो. आणि ज्यावेळेला घेण्यासाठी आहार नसेल त्यावेळेला आतमध्ये आम्लस्राव होऊन पोटामध्ये आग होते, त्याच्यावरती नियंत्रण मिळवता येतं. भुकेची वेळ टळून गेली तरी देखील आपल्याला पोटामध्ये त्रासाचा अनुभव होत नाही. हा अभ्यास महत्त्वाचा असल्यामुळे आपण हा प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली केल्यास अधिक सुरक्षित आहे. धन्यवाद. नमो नमः.